आणि ऍक्टिव्ह पालकमंत्री म्हणून तुम्ही गेल्या 2 महिन्यापासून दाखवत आहे. या जिल्हा अनेक पालकमंत्री होऊन गेले पूर्वी, ते जितके येत नव्हते तितके तुम्ही येत आहे, स्थानिक असून नसून सुद्धा. त्यामुळे विशेष तुमचं कौतुक या निमित्तानं आम्ही या निमित्तानं करतोय. एकच सांगतो की प्रत्येक मतदारसंघाला पालक आहे, या शहराचं पालकत्व तुम्ही घ्यावं एवढीच माझी मागणी आहे. या निमित्तानं बोलणार नाही, कारण तिकडं भैया बघताय, तिकडे मी बघतोय, तिकडं जत्रा जत्रा आहे, पण शहराला आता कोणी वाली नाही असं यांचं म्हणणं आहे. मी पाहतो कधी कधी, पण याचं म्हणणं आहे त्या कार्यकर्त्यांचं. आम्ही शहराचं पालकत्व आजच्या अक्षय तृतीया दिवशी पूर्ण पालकमंत्र्यांनी घ्यावं, शहराला बैठक घ्यावं अशी विनंती मी करतो. आपलं पुन्हा एकदा या शहरामध्ये हार्दिक स्वागत करतो. मी रोजच भाषण करतो, रोज आमचे हे सवंगडे आम्ही गेल्या 25-30 वर्षामध्ये अनेक गल्लीबोळात फिरलेले आहेत सगळे एकत्र. मी याला नवीन आहे, हे मला नवीन आहेत. तुमचं ऐकायला आलात. एक माझा देवदास काळे माझे मित्र आहेत, तुम्ही त्यांच्या घरी आलात, त्यांच्या कुटुंबाचा सदस्य म्हणून मी आपल्या मनातून आभार मानतो. आणि देवदाससह ते 4-5 जिल्हाध्यक्ष भावी बसलेले आहेत, त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. तुम्हाला सगळं वाटलं लागणार आहे ते लागू एवढी अपेक्षा व्यक्त केली आहे. पुण्य आज काय तर असं म्हणलं ते काय तर पुण्य फळाची अपेक्षा आहे, त्याला शुभेच्छा. जय महाराष्ट्र.